नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या चिंचाळे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानातील गट गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच पित्री लाईव्हवरती मित्रांनो काढले गेले आहेत. एकूण पन्नास गट पळणार आहेत आणि रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो घोटकरांचा सर्जा घोटकरांचा सर्जा गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरती पहिली चिठ्ठी आहे, तर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनवरती दुसरी चिठ्ठी आहे. या गटामध्ये आपला सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचा साई आपला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांच्या नावाने मित्रांनो पाच ते सहा चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनवरती, चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक दोनवरती, तर पाचवी चिठ्ठी आहे गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती. आणि मित्रांनो अजून एक दोन चिठ्ठ्या आहेत, थोड्याशा नेटच्या प्रॉब्लेममुळे त्या आपल्याला क्लिक करता आलं नाही क्लिक करता आलं नाहीत, परंतु त्या गटामध्ये आपला कंदूरचा राजा आणि किंवा अर्जुन आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर नानांचा तेजा नानांचा तेजा आपला नक्की कोणत्या गटात, तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटात आपल्याला नानांचा तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर किराणाप्पा का शाळगाव यांच्या नावाने मित्रांनो एक दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटामध्ये आपल्याला रायना किंवा भारत पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो अमित शेठ भांडले यांच्या नावाने मित्रांनो अमित शेठ भांडले यांच्या नावाने जवळजवळ तीन चिठ्ठ्या आहेत. त्यातल्या मित्रांनो दोन चिठ्ठ्या आहेत पब्लिकने. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एकवरती. या गटामध्ये आपल्याला त्यांच्या दावणीतील शंभू, वादळ किंवा चिमण्या हे नंदी पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो विनायक विनायक शेठ लेंगरे यांच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटामध्ये आपला विनायक शेठ लेंगरे यांचा देवा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर जगदीश बापू शिंदे यांच्या नावाने एक चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती. आपल्याला सोन्या बावीस अकरा मित्रांनो पळताना दिसू शकतो, कारण पिस्टन उद्या पळणार नाही. त्याच्यानंतर स्वराज स्वराज आठशे पंचावन्न कोरेगाव हिंदकेसरी दोन हजार पंचवीसचा मानकरी, त्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचं यांचा भुंगाडॉन आपल्याला गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक दोनवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कारुंडेचे अनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती. आणि मित्रांनो दुसरी चिठ्ठी पण गट क्रमांक तीस नंतर आहे, तीसुद्धा पब्लिकनेच आहे. त्याच्यामुळे जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या गटा त्याच्या गटामध्ये किंवा त्याच्या नावाच्या गटामध्ये किंवा पब्लिकने सुद्धा मित्रांनो चिक्या आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात, तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला बकासुर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकेच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटामध्ये आपल्याला राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पुसेगाव हिंदकेसरी, पेडगाव हिंदकेसरी हरण्या, द्वारलीचा हरण्या नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो हरण्याच्या नावाने चिठ्ठी निघाली. या गटात आपला हरण्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर शंभू बाजी ग्रुप यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटामध्ये मित्रांनो आपला चालू सीझनचा बादशाह बुलेट बुलेट मित्रांनो पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो ह्याच्यातले एक दोन गट मागे पुढे झाले असतील कारण थोडा नेटचा प्रॉब्लेम होता, परंतु बहुतेक गट मित्रांनो बरोबर आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.